नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपली जी परीक्षा झाली चोवीस डिसेंबरला, म्हणजे कोणती, ती म्हणजे National Means cum Merit Scholarship Exam. तर मित्रांनो, आपली जी N M M S ही आपली जी एक्झाम आहे, ही एक्झाम तर झाली आहे, पण आपल्याला माहिती आहे का याची कट ऑफ काय आहेत किंवा याची कट ऑफ मार्क्स काय आहेत किंवा आपण किती मार्क्स पडल्यानंतर आपला आपण क्वालिफाय करू शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं पाहणार आहोत, तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर बघा मित्रांनो, N M M S म्हणजे N M M S cut off marks काय आहेत, तर जनरलमध्ये N M M S काय आहे, तर जनरलमध्ये कट ऑफ मार्क्स काय आहेत, तर नाईन्टी प्लस. किती आहे तर नाईन्टी प्लस. आपल्याला माहिती आहे आपल्या पासिंगसाठी किती टक्के पाहिजे, चाळीस टक्के पाहिजे, बरोबर. पण चाळीस टक्के म्हणजे पडल्या चाळीस चाळीस टक्के पडल्यानंतर आपला शक्य आहे का, कारण की आपली कॉम्पिटिशन खूप वाढली आहे, बरोबर. आपल्याला किती पाहिजे तर नाईन्टी प्लस, ॲटलिस्ट तुम्हाला ninety plus marks, at least ninety plus marks येणे गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही क्वालिफाय करू शकतात, नाहीतर पॉसिबिलिटी नाही आहे, खूप लो आहे पॉसिबिलिटी. नाईन्टी प्लस हे पाहिजेच पाहिजे. त्यानंतर जे ओबीसीमध्ये आहेत, जे विद्यार्थी ओबीसीमध्ये आहेत, त्या ओबीसीमध्ये आपल्याला किती टक्के किती पाहिजे मार्क्स, तर एटी प्लस. किती, एटी प्लस. जर तुम्ही एटी प्लस आलेत, किती एटी प्लस जर तुमचे मार्क्स आलेत तर तुम्ही ही एक्झाम क्वालिफाय करू शकतात. आणि जनरलसाठी किती नाईन्टी प्लस आणि ओबीसीसाठी किती लागतात तर ॲटलिस्ट एटी प्लस तर पाहिजे. जे विद्यार्थी ई डब्ल्यू एसला आहेत, म्हणजे ई डब्ल्यू एसमध्ये आहेत, त्यांनाही सुद्धा एटी प्लस पाहिजे. किती, त्यांनाही सुद्धा एटी प्लस मार्क्स पाहिजे, तेव्हाच ते ही परीक्षा क्वालिफाय करणार, बरोबर. त्यानंतर एस सीमध्ये जे आहेत, एस सीमध्ये एस सीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना सेवन्टी फाय प्लस कंपल्सरी आहेत. सेवन्टी फाय प्लस मार्क्स पडणे कंपल्सरी आहे. सेवन्टी फाय प्लस मार्क्स आलं की ते क्वालिफाय करणार आहेत. आणि जे विद्यार्थी एस टीमध्ये आहेत, कॅ कशामध्ये, तर ज्या विद्यार्थी एस टीमध्ये आहेत त्यांनाही सुद्धा सेवन्टी प्लस पाहिजे. किती तर सेवन्टी प्लस मार्क्स पाहिजे. तर बघा मित्रांनो, आपली जी जनरल आहेत, ज्या जे मुले जनरलमध्ये आहेत त्यांच्यासाठी नाईन्टी प्लस पाहिजेत. ओबीसीसाठी किती, तर ओबीसी ओबीसीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एटी प्लस पाहिजेत. त्यानंतर ई डब्ल्यू एसमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एटी प्लस पाहिजेत. म्हणजे ओबीसी आणि ई डब्ल्यू एस मुलांसाठी किती पाहिजेत तर एटी प्लस पाहिजेत, बरोबर.
आम्ही एस सी एस सीमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना सेवन्टी फाय प्लस आणि आपल्या एस टीमध्ये जे आहेत त्यांना सेवन्टी प्लस पाहिजेत, तेव्हाच ते मुले क्वालिफाय करू शकतात. तर तुमची पे <clears throat> तुम्ही जसं पेपर लिहिणार आहे त्यानुसार आपले हे होणार आहे, बरोबर. तर बघा मित्रांनो, ही तर झाली आपली कट ऑफ. तुम्हाला माहिती आहे आपली जी डबल ओ अकॅडमी आहे यांनी एक स्कॉलरशिप आयोजन केलेली आहेत मित्रांनो. तर ती कोणती स्कॉलरशिप आहेत, तर त्या स्कॉलरशिपचं नाव काय आहे, तर महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा twenty twenty four M S T. बघा आपलं काय नाव आहे तर महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा. ही परीक्षा कधी होणार आहे, तर ही परीक्षा सात जानेवारी दोन हजार चोवीस ला होणार आहे. कधी तर सात जानेवारी दोन हजार चोवीस ला ऑनलाईन मोडला होणार आहेत. आणि वेळ काय आहे तर आपली दहा ते साडे अकरा. किती तर दहा ते साडे अकरा आपली ही वेळ आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, चोवीस लाख रुपयांची म्हणजे आपली जी चोवीस लाख रुपयांची ही स्कॉलरशिप, भव्य स्कॉलरशिप आयोजन केलेलं आहे. किती तर चोवीस लाख रुपयांची ही भव्य स्कॉलरशिप आयोजन केलेलं आहे. तर बघा या स्कॉलरशिप या ही स्कॉलरशिप जे आहेत त्यामध्ये आपल्याला एकूण दोन राऊंड होणार आहेत. किती तर दोन राऊंड होणार आहे, राऊंड वन आणि राऊंड टू. तर राऊंड अ ची पात्रता काय आहे पाहूया. राऊंड अ ची पात्रता जे आहेत ते पाचवी ते सातवी मुले देऊ शकतात आणि सात जानेवारी दोन हजार चोवीस ला सकाळी दहा ते साडे अकरा. किती तर सकाळी दहा ते साडे अकरा. आणि पा राऊंड टू मध्ये आपले जे आहे ते आठवी ते दहावी, आठवी ते दहावीचे मुले देऊ शकतात. सेम टायमिंग आहे, सेम डेट आहे, सात जानेवारी दोन हजार चोवीस आणि सकाळी दहा ते साडे अकरा. फक्त म्हणजे ही जी आहेत ही परीक्षा जी आहे चौथी ते दहावी दहावीपर्यंत जे मुले आहेत त्यांच्यासाठी आहेत. फक्त ग्रुप चेंज केले आहेत, पहिल्या ग्रुपमध्ये चौथी ते सातवी आणि दुसऱ्या ग्रुपमध्ये आपली आठवी ते दहावी असं दोन ग्रुप केलेला आहे. तर ही तर झाली आपली राऊंड वन, जे की ऑनलाईन मोडवर होणार आहेत. आता जे राऊंड टू आहेत कोणते, तर जे राऊंड टू आहे ती आपली ऑफलाईन मोडवर होणार आहेत. कशी तर आपली ऑफलाईन मोडवर होणार आहेत, पण जे राऊंड वन क्लिअर करणार आहेत बघा ह्यांनी काय सांगितले, एकूण आठशे विद्यार्थी राऊंड टू साठी पात्रता असतील. किती तर एकूण आठशे विद्यार्थी राऊंड टू साठी पात्रता आहे, पण जे विद्यार्थी क्वालिफाय करणार आहे फक्त तेच विद्यार्थी राऊंड टू साठी येणार आहेत. तर बघा मित्रांनो, तुम्ही कशाच्या वेट पाहतायत, खूप सारे मुलांनी हे फॉर्म फिल केलेला आहेत. तुम्ही पण रजिस्टर्ड तुम्ही पण हे रजिस्टर करू शकतात. तुमचे नाव, पत्ता आणि मोबाईल नंबरवर तुम्ही ही रजिस्टर करू शकतात. तर बघा याची पात्रता ॲज it is मी सांगितले चौथी ते दहावी आणि एका वर्गातील पच्चीस विद्यार्थ्यांना म्हणजे एकूण सहा वर्गातील एकशे पन्नास विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देता येईल. बघा आता ही स्कॉलरशिपचे फायदे काय आहे ही पाहूयात. तर बघा यामध्ये आपण तीन प्राइज ठेवणार आहेत, फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज आणि थर्ड प्राइज. तर आपली जी पहिली प्राइज आहे याची काय स्कॉलरशिप आहे तर तीन हजार प्रति महिना. बघा थ्री थाउजंड पर मंथ म्हणजे तीन हजार प्रति महिना असं चोवीस महिन्यासाठी. बघा तुम्हाला चोवीस महिना म्हणजे किती झालं, दोन वर्ष झालं. दोन वर्षासाठी दोन वर्षासाठी तीन हजार रुपये दर महिना तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. म्हणजे दर वर्गा प्रति वर्गामध्ये असं एक विजेता आहेत आणि म्हणजे दोन वर्षामध्ये तुम्ही जर तीन हजार प्रति महिना तुमच्या खात्यामध्ये गेले तर एकूण बहात्तर हजारची स्कॉलरशिप तुम्हाला भेटणार आहे. किती तर बहात्तर हजारची स्कॉलरशिप. सेकंड प्राइज पण सेम आहेत, पण सेकंड जे सेकंड आले त्यांच्यासाठी एक हजार प्रति महिना आहे, म्हणजे चोवीस हजार प्रति चोवीस हजार स्कॉलरशिप त्यांना भेटणार आहेत. त्यानंतर जे थर्ड प्राइज आहेत त्यांच्यासाठी किती आहेत तर पाचशे पाचशे रुपये थर्ड प्राइजसाठी आहेत. चोवीस महिना त्यांना हे स्कॉलरशिप भेटणार आहे. किती विद्यार्थ्यांना तर एका वर्गामध्ये एकवीस विद्यार्थ्यांना, म्हणजे प्रति वर्ग म्हणजे एकवीस विद्यार्थी, त्यांचा स्कॉलरशिप किती झालं तर बारा हजार यांची स्कॉलरशिप झाली. तर मित्रांनो बघा किती छान किती भव्य स्कॉलरशिप आयोजन केलेले आहेत, बरोबर का नाही? तर तुम्ही कशाची वाट पाहताय? तुम्हीही ती रजिस्ट्रेशन लिंकवर जाऊन रजिस्टर करू शकतात. आणि जर तुमचे मित्रमैत्रीण किंवा कोणीही असू द्या, मित्रमैत्रीण तुमची क्लासमेट असू द्या किंवा फोर्थ टू टेन्थला म्हणजे फोर्थ स्टँडर्ड टू टेन्थ स्टँडर्डपर्यंत हे सगळ्यांना फ्री आहेत, फ्री रजिस्ट्रेशन आहेत, या काही चार्जेस नाही आहेत या रजिस्ट्रेशनसाठी. मग कशाची वाट पाहतायत? तुम्हीही जावा आणि तुम्हीही डबल ओ अकॅडमीची जी स्कॉलरशिप आयोजन केलेली आहे तुम्हीही त्यामध्ये हिस्सा घ्या. तोपर्यंत thank you.